नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे. BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
ते समाजकार्यामध्ये सगळ्यात जास्त पुढे असतात.
आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की शिवानंद शिवाचार्य महाराज यांचा प्रवचन सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झालेला आहे.
आणि म्हणून या ठिकाणी सत्संग ऐकण्यासाठी आपण उत्साहित त्यांच्या असं हे सातारा जिल्ह्यातून खंडाळा तालुक्यातून आलेले आहेत.
आपण पाहू शकता, शहरातील पौर्णिमानगर येथील इंदिरा सार्वजनिक वाचनालय समोर श्री शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूर कपिलेश्वर तीर्थक्षेत्र यांचे संगीत रुद्र मंडळ यांच्या सहकार्याने आयोजन करण्यात आले होते.
जाणार नाही की ते व्हॉट्सअपवर नसतील. यानंतर मी नांदेड, बुलढाणा किंवा मराठवाड्यापुरती ओळख नसून
आज सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रताप सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक
असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी तुम्हाला
संदीप भारती, सुनील हुसे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अनिल सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संभाजी धुळगुंडे, शिवाजीराव कदम आदीसह भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा धार्मिक कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजन BG Deshmukh, Jyoti Deshmukh, Shankar Khandare Tamlukar यांनी प्रयत्न केले.
इसवी सन आपल्या भाग्य बदलून जातो काही सांगता येत नाही.
आपण पाहू शकता या ठिकाणी खूप छान सुंदर असा प्रवचनाचा कार्यक्रम
त्याप्रमाणे या वेळेला त्यांना ज्यांच्या जीवनात खुशी वाटते, गुरु
संपन्न झालेला आहे. प्रवचन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने
व्यवस्था आहे,
भक्तगण उपस्थित होते. आयोजनकर्ते BG Deshmukh यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे.
दुःखामध्ये सहयोग देणे, सुखामध्ये वेळ संगीतात जास्त आहे, तर आम्ही गजराला त्यांच्या गुणगान करू, जय जयकार करू.
आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली माहिती आहे.
परवा काय झालं तुम्हाला तात्पर्य या ठिकाणी सांगण्याचं म्हणजे एकमेव कारण आहे, त्यांचा त्रास बघून बी सुद्धा कधी कधी खुशी वाटते.
आमच्या BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं, कमेंट करावी आणि जास्तीत जास्त फॉरवर्डसुद्धा करावं. नांदेड शहर व परिसरातील बातम्यांसाठी आमचे नांदेड प्रतिनिधी अमोल बचुटे यांच्याशी संपर्क साधावा.
दुसऱ्यांच्या काही काही वेळामध्ये दुसऱ्यांचा दुःख बघून सुद्धा काही काही आपल्या जीवनात खुशी देणारे जे पूज्य गुरुवार्यांचं स्मरण करून आजच्या हा मंगलमय प्रसंगी आत्तापर्यंत सर्व भक्तांकडे एका उपलक्ष ठेवून एका छोटासा कार्यक्रम या ठिकाणी बालाजीराव BG Deshmukh साहेबांनी या ठिकाणी आयोजित केले होते. कार्यक्रमाचा एकमेव उद्देश आहे श्रावण मासातील अखंड अनुष्ठान कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी आपण करून इथं आलेले आहोत. या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक भाविकांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून एकमेव उद्देश ठेवून आज हे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. सगळ्याच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती म्हटल्याप्रमाणे आज विशेष करून अनेक भाविक भक्त या ठिकाणी धावून धावून आलेत. फार आनंद वाटला आणि आतापर्यंत तास सव्वा तास आपल्या प्रवचन त्यांनी ऐकलेले आहे. हा सर्व या पत्रकार मंडळी दोन गोष्टी बोलावं म्हणून त्यांनी आमच्यासमोर उभा असल्यामुळं या ठिकाणी एकमेव आम्ही विचार करतो, आपला सनातन धर्म सदृढ व्हावा आणि प्रत्येकांच्या जीवनामध्ये जो अज्ञान अंधकार जडून बसलेले आहे ते दूर होण्यासाठी आमचा निरंतर तळमळ आहे, निरंतर आमचा साधना आहे. असंच उत्तम मार्गाला लागून आपलं जीवन सार्थकता करून घ्यावे एवढंच आम्ही व्यक्त या माध्यमातून करतो.